inews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
मांजर्डे गावावर बाळदादांचे प्रेम, विकासाचा वर्षाव विद्यामंदिर येथे भेट. आज मांजर्डे गावासाठी आनंदाचा आणि अभिमानाचा दिवस ठरला. मांजर्डे गावचे भाचे, सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन तसेच अकलूज शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष जयसिंग मोहिते पाटील बाळदादा यांनी आज मांजर्डे गावाला सदिच्छा भेट दिली. या भेटीदरम्यान बाळदादांनी प्रथम श्री हनुमान मंदिरात दर्शन घेऊन गावाच्या सुखद समृद्धीसाठी प्रार्थना केली. त्यानंतर त्यांनी वसंतराव पाटील विद्यामंदिराला भेट देत शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी पाच लाख रुपयांचा निधी जाहीर केला. शिक्षण हेच खरे भविष्य आहे या भावनेतून दिलेली मदत गावाच्या विद्यार्थ्यांसाठी निश्चितच प्रेरणादायी ठरणार आहे. इतकेच नव्हे तर बाळदादांनी महिलांसाठीही मायेचा हात पुढे केला. गावातील नव्वद महिलांना दक्षिण भारतातील रामेश्वरमसह प्रमुख तीर्थक्षेत्रांचे मोफत दर्शन तसेच पाचशे महिलांना सयाजीराजे पार्क येथे पर्यटनासाठी पूर्णतः मोफत सोय उपलब्ध करून देण्यात आली. महिलांच्या श्रद्धा, विरंगुळा आणि सन्मानाचा विचार करणारा हा निर्णय उपस्थितांच्या डोळ्यांत आनंदाश्रू आणणारा ठरला. आज बाळदादांनी केवळ निधी दिला नाही, तर मांजर्डे गावाच्या माणसांशी असलेले नाते, आपुलकी आणि ऋणानुबंध पुन्हा एकदा जपले. गाव माझे आहे आणि गावासाठी काहीतरी देणे हीच माझी जबाबदारी या भावनेतून त्यांनी दिलेले योगदान आज संपूर्ण गावासाठी प्रेरणादायी ठरले. मांजर्डे गावासाठी आजचा दिवस विकास, सन्मान आणि माणुसकीचा सुवर्णक्षण ठरला असून बाळदादांचे हे योगदान गावकऱ्यांच्या मनात कायमचे कोरले गेले आहे. यावेळी बाळदादांनी गुणवंत विद्यार्थ्यांचाही सत्कार केला. सांगली जिल्हा संवाददाता अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.
एक नामांकित पार्क आहे. ते पार्क पाहायचं आहे का तुम्हाला? तर पार्क वतीनं आणि तुमच्या माजी विद्यार्थिनी याच्या वतीनं तुम्हाला मोफत प्रवेश दिला जाईल. चालायला फक्त तुम्ही कधी आनंद करतो आणि शाळेचं नाव उंचावं आपल्याला विनंती करून.